आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून मी आयुक्त होणार या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत शनिवारी मनपाच्या एका शाळेतील विद्यार्थ्याच्या खेळण्यासाठी आणि आयुक्त यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी त्यांच्या जलश्री या निवासस्थानी भेट दिली जाते. या उपक्रमाअंतर्गत मनपा प्रशालाचे हर्सुल कुस्ती शाळेतील विद्यार्थ्यांनी आयुक्त यांच्या जलश्री या निवासस्थानी भेट दिली आहे.
या शाळेतील मुलींनी सकाळी आल्याबरोबर कुस्त्यासाठी असलेल्या कसरतीवर सराव केला. मुलींनी खो खो आणि कबड्डी, रस्सीखेच खेळला आणि त्यानंतर सुरू झाल्या त्या म्हणजे कुस्त्या. लहान मुलांच्या, मोठ्या मुलांच्या एक एक अशा अनेक कुस्त्या या विद्यार्थ्यांनी इथे सादर केल्या. विशेष म्हणजे सहजासहजी कोणीही पाठ लागत नव्हती, म्हणजे कुणी कुणाला सहज हरवू शकत नव्हतं. अनेक कुस्त्या झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांच्याच गावातून येत असलेल्या हर्सुल तलावातील पाणी कशा पद्धतीनं निजामकालीन असलेली सर्वात जुनी आणि जमिनीत असलेली टाकीमध्ये पडताना दाखवलेल्या वक्त्या टाकीचे आणि पाण्याचे महत्त्व ज्ञानदेव सांगळे यांनी सांगितलं. या भेटीच्या वेळी उपआयुक्त अंकुश पांढरे, नियंत्रक अधिकारी गणेश दांगडे, शिक्षण अधिकारी भगत तीनगोटे, कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे यांच्यासह जगन्नाथ सपकाळ, मुख्याध्यापक अंकुश लाडके, सविता भांबर्डे, संगीता शहाणे, रामेश्वर वाडेकर, शिक्षक आणि कला निर्देशक सतीश उघडे आणि क्रीडा प्रशिक्षक हरिदास मस्के यांची उपस्थिती होती.